जागा तरी भेंडी मोठं.
नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश कदम, भेटील कोकण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा कोकणातून हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो ना, आता वाजले 11:15 वाजलेत आणि गणपतीची पूजा वगैरे झालेली आहे आणि आता थोडा टाईम आहे, तर चाललो आहे अडावरती, अंघोलीला चाललो आहे. गणपती विसर्जन झाले 1.5 दिवसाचे कालच, तर त्या दिवशीसुद्धा मी अडावर अंघोळ नाही गेले. तर म्हटलं आता गावी आलो आहेच, तर पोहणं विसरू नये म्हणून एक थोडं कसं ते आपल्याला म्हणतात ना की आपण ते जोपासलं पाहिजे.
एक नंबर.
आपल्याकडे कधी माहिती आहे आपल्याला की पूर्वेगिरीत असतात, अडीअडचणीच्या वेळी पोहता आलं पाहिजे. तर सर्व आता वाडीतले काही लोक आलेत, मोजकेच लोक आहेत, सर्व मित्रपरिवार आहे आणि काही लोक पुढे पण आहेत. तर आता जाणार आहोत आपण घोडे तलावावर. लास्ट टाईमला आपण इथे सुद्धा गेलो होतो नवलाईला धबधब्यावर. तर आता आपण चाललो आहे तिकडे. ऊन पण आहे तर आणि गरमी पण थोडीफार आता जाणवायला लागले. तर चला आता जरा मजा करूया अडावरती जाऊन. अजून काय बरोबर ना?
ओके, एक नंबर.
डन. काय डन. इथे यांना आता पोहणी येत नाही. कोण आहे इकडे? दीपक आहे आणि तिकडे संख्या. दोघांचे पण लग्न झाले पण अजून काय पोहणी येत नाही, तर त्यांना जरा काही तिकडे पोहणी शिकवावं लागेल. ठीक आहे नीलू, तुला येते का रे पोहणी?
पक्का येते ना बॉस.
येते ना? राख्या तुला पुढच्या वर्षी चहा पाणी वाटते राख्याची, है ना?
मला पण येते. मला पण येते.
कुठे अडूरला जायचं आहे की आपल्याला?
आता कुठे जायचं?
तर आता आपण ना इकडे आता लोहारवाडीत आलोय आपण.
मध्ये ग्रुप नाही का? ए आपला ग्रुप नाही मांडवकर
इकडे लोहारांची घरं आहेत. काय आलं रे?
मध्ये नाही.
हो ना?
आहे ना तो ग्रुप. नाही मांडव.
चला मग जाऊया पोहायला.
जाऊया ना
हा, जाऊया चला.
जाऊया जाऊया.
आता. आपल्याला ही कसरत कोणाची आहे? दोन
ए संख्या, आता संख्या आपल्याला हे आहे.
टीम लागतील ना दोघांना. हा म्हणजे संख्याला प्रॅक्टिस द्यायला लागेल ना आता आपल्याला.
हो.
हा संख्या जमेल ना तुला? झेपतं का?
अरे उचल ना, मानकरी आहेस ना तू.
मानकर आहे तो.
तरी कर.
7 नंतर पावर येते संख्याकडे. सकाळीच नाही, एकच डोस आहे ना त्याला, संध्याकाळचा एक डोस.
नाही रे.
चला तर आता पोहायचं आपल्याला. आमच्या पुढे जे आले ना पाचदारातले लोक, तर यांचा काय मोह आवरला नाही वाटते, आमच्या आधीच पोहायला सुरुवात केली. आणि हा आहे आपला कोकणातला एक स्विमिंग पूल, ज्या ठिकाणी विनामूल्य आपल्याला पोहता येत आहे. कडक ना रे एकदम, म्हणजे मी खाली तलाला गेलो तरी दिसणार रे आता. कडक पिशवी पाहिजे होती रे ना, मोबाईल खाली बुडवायला झाला असता. पिशवी माझी आहे ती आणले नाही रे मी. तू आणले का रे? मोबाईलची पिशवी आहे, मोबाईलची ती वाली वॉटरप्रूफ वाली पाहिजे.
मार, बायकोला सांगून आलास, परवानगी दिले तर उडी मार.
बायको कुठं बघते? बायको मुंबईला आहे.
बायको ना आले, ठीक आहे, मग बायको व्हिडिओ बघेल आणि मग दोन कमेंट्स मध्ये शिव्या घालेल तुला. <laughs> टाक आता उडी.
कोण एवढा पाण्यात आहे?
अशी व्हिडिओ कर.
ह्याच्यात टाकतो माझ्या.
केलास ना व्हिडिओ बरोबर? तर मित्रांनो फायनली मस्त उडी मारले पाण्यामध्ये आणि फार मजा येते, मस्त थंड थंड आता वाटतंय. हा दीपक तिकडे उड्या मारतोय, बायको नाही ना तर इकडे मजा करतोय आता.
बसते
नाही.
बसते
नाही रे.
वाव, क्लास एकदम भारी फील करतोय एकदम.
आहेत नाही बोलतो.
म्हणजे मुंबईतल्या स्विमिंग पूलमध्ये पण जितकी मजा येत नाही ना तर तितकी मजा इकडे येते, कारण ही पूर्ण आहे शुद्धता पाण्याची.
अरे माझ्यापेक्षा उंच आहे, तुझी पोहोचली पाहिजे.
आणि कारण मुंबईला आपण स्विमिंग पूलमध्ये पाहतोय तर क्लोरीन वगैरे टाकलेलं असतं त्याच्यामध्ये.
हा पाय आलो आता पाठी. जो पाठ पाय आलो. हॅलो काय आलो.
वाव, उडी चल बघूया. हा चल मार, चल मार उडी. आणि या ठिकाणी दीपक आलेला आहे, दीपक डॉल्फिन फिश. हा चल राका उडी मार चल, कमॉन. किरण, किरण प्रो आहे रे एकदम, असा खालून डिस्की मारतोय. चला पोरांनो रेडी का? स्टार्ट. राक्याने पहिले उडी मारले, आता दीपक उडी मारतोय, आता किरण, आणि इकडे आमचा संकेत भाऊ. <laughs>
बघ, अबा, असं पकड, अबा, असं पकड. हा, असं असं पकड, अबा, असं कर, असं कर, आतमध्ये टाक. नंतर मग हात सोडून द्यायचं ना, असं असं कर. असं.
आले बघ आपण.
आम्ही दाखवतो राव. हा, असं पकड, पाय लांब कर, पाय लांब कर. हा, हलव पाय लांब कर एकदम पाय. हलव पाय, पाय. पुढे पुढे जायचं. करतो का?